नमस्कार, आज आमच्याकडे गोकुळाष्टमीचा कार्यक्रम आहे, तर त्याबद्दल सगळ्यांना गोकुळाष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि हा सोमवारी मी ब्लॉग बनवला आहे आणि मंगळवारी टाकणार आहे. तर बघा, इथे मी रांगोळी वगैरे काढले. तर कशी वाटते रांगोळी मला नक्की कमेंट करून सांगा. आणि इथे माझ्या नणंदबाई त्या सगळं पूजेची तयारी करतायत. मी त्यांना सगळं सामान काढून दिलं आणि इथे आता सगळेजण आलेत पाया पडण्यासाठी. तर तिथे पण मी रांगोळी काढून घेतले. आता इथे सगळं पूजाचं सगळं साहित्य आणून ठेवलं आहे मी, पाळणा ठेवला आहे. तर इथे नणंदबाई आमच्या पूजा करून घेतात. तर बघा कसे वाटले आमची पूजा वगैरे ते आम्हाला नक्की मला कमेंट करून सांगा. आणि मी दुसऱ्या दिवशी हा ब्लॉगमध्ये मी आवाज टाकते. आणि मंगळवारी दहीहंडी, तर दहीहंडीच्या पण सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. कारण 12 वाजता पाळणा बोलायला सुरुवात करतो आम्ही, त्यानंतर आरती. तर पूर्ण हा व्हिडिओ पहा, आवडलं तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि काही चूक वगैरे झाली असेल तर कमेंट करून सांगा. सगळेजण बोलतायत पण मी आवाज टाकला. पहिला आवाज खूप म्हणजे असं सगळे बोलत होते म्हणून एवढे काय समजत नव्हतं, म्हणून मी दुसऱ्या दिवशी आवाज टाकला ह्याच्यात. तर मी बसले आता पूजा करायला. आणि विडे बनवलेत, 16 विडे बनवतात. त्याच्यावरती सगळं वस्तू ठेवतात, वेलची हे ते. तर लाईट बंद झाली 1 मिनटासाठी. हे तुळशीपत्र आहे, सगळे 5 फळं आणि सुंटवडा केला आहे मी. सुंठ असते त्याच्यामध्ये मी साखर टाकून बारीक ते सुंटवडा आणि डिंकाचे प्रसाद बनवला आहे पूर्ण सगळं खारीक खोबरं वगैरे.
कारण कृष्णाला हा प्रसाद आवडतो. दही पोहे, त्यानंतर पंचामृत बनवलं आहे, 5 फळं ठेवलेत, खडीसाखर आणि लाह्या. हे बघा कृष्णा फोटोला पण इथं वरती हार घातलाय. हे माझ्या चुलत सासूबाई आहेत, त्यांनी पण पूजा करून घेतले. हे सासरे, चुलत सासरे, ते पण उठलेत पूजा करायला. इकडे गणपती, गगनगिरी महाराजांच्या पण फोटोला हार वगैरे घालून घेतलाय. हे बघा आमची परी, हे सगळे बसलेत. आणि गोकुळाष्टमीचा उपवास असतो तो आम्ही सोडत नाही. दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करूनच मग आम्ही उपवास सोडतो. कृष्णाला जास्त तुळशीपत्र वगैरे आवडतात. हा माझा मोठा मुलगा आहे, पूजा करायला बसलाय. सगळ्यांनी एक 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 विडा ठेवायचा असतो. ते आत्या सांगते विडा ठेवायला. तर आता छोटा मुलगा बसतोय, आत्या सांगते असं कर तसं कर, हळदी कुंकू तांदूळ वगैरे. अरे मुलं जास्त अभ्यास वगैरे हे करतात, देवाचं एवढं करत नाही, मग त्यांना सगळ्या गोष्टी सांगायला लागतात. हा त्याने बघा विडा ठेवून घेतलाय. आता मिस्टर बसलेत. तर तुमच्याकडे कशी पूजा करतात हे मला नक्की कमेंट करून सांगा. कारण माझे सासरे महानुभाव पंथाचं गुरु केलेले, त्यामुळे ते असे करायचे. आता ते नाहीत तर आम्ही हा पूजा वगैरे करतो दरवर्षी. कृष्णाचा म्हणजे जन्मोत्सव साजरा करतो आम्ही.
नाही, कधीच गेले.
तर आता आम्ही पाळणा बोलणार आहे, तर कोणाला एवढं येत नाही, तर आम्ही बोलणार कसं तरी आता.
या मावशी इकडनं.
ते
बोला, पाळणा बोला.
जास्त पाण्यात.
हात लावा, हे हात लावा.
हो या. त्याच्याकडे पुस्तक द्या सोनूकडे. तो तिथे.
इकडे.
ओ नको माचीस या.
इकडे. जास्त नको टाकू, एवढे नको टाकू बाई. एक एकच टाक, बरोबर होईल ते सगळं.
ए परी तर कोणी केली आता?
अरे परी, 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 परी. तर इकडे ये समोर, या साईडला.
सुरू नाही झाली अजून. आरती बोलतोय का पाळणा? पाळणा. हा, ठीक आहे.
मग हे नंतर केलं असतं ना. पाळणा नाही तर आरती बोलायचं ना, पाळणा नंतर बोलू मग. आरती घे पहिले गणपतीची. हा.
पाळणा घेऊया. ठेवा ती खाली थोडं. हा, राहू दे. जणू काढ.
घे. पाळणा ते बोलते. हे तुम्ही बोलते ना पाळणा.
हाच येते नवीन आलाय. काय? इथं उभा राहा, जाऊ दे. हा बोला.
चला, नाही.
मथुरेमध्ये अवतार धरिला कृष्ण देवकीच्या आला, तोडून बेड्या बंद सोडिला जो बाळा जो रे जो, तोडून बेड्या बंद सोडिला जो बाळा जो रे जो.
हिच्याकडे
गोकुळामध्ये श्रीकृष्ण आला, आनंदाच्या घरी आनंद झाला. गोकुळाने जो रे जो, गुढ्या तोरणे शिखरे बांधिती जो बाळा जो रे जो. तिसऱ्या दिवशी वाजे वाजंत्री तासे.
अरे एवढे जोरात हळू हळू हळू.
पाचव्या दिवशी, चौथ्या दिवशी
हात हात लावा.
बाळ बाळंतीची नाणी होती.
अजून थोडी लाईट लावून.
दुसऱ्या लाईनला.
चौथ्या दिवशी चौथी चौकी बाळ बाळंतिणीची नाहाणी होती.
ए हळू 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 हळू. ए हळू घ्या, हळू एकदम हळू.
निंबे डाळंबी नारळ आणती, सख्या मिळोनी दृष्ट काढीती जो बाळा जो रे जो, सख्या मिळोनी दृष्ट काढीती जो बाळा जो रे जो. पाचव्या दिवशी पाटा पूजन बांधिला फुलवरा वाक्या तोरण, सरी बिबवी आंगरे पैरण, खिरी भरल्या ताटे ठेविली जो बाळा जो रे जो, खिरी भरल्या ताटे ठेविली वाढून जो बाळा जो रे जो. सहाव्या दिवशी सटवी पूजन हळदी कुंकवाची एकमेकांशी सगळ्या होऊन पान सुपाऱ्या खोबरे वाटिले जो बाळा जो रे जो, पान सुपाऱ्या खोबरे वाटिले जो बाळा जो रे जो. सातव्या दिवशी सटवीचा फेरा गोपा बाळंतीन आवरून करा, सांजच्या प्रहरी अंगारा करा, गाई वासरा मुलाले करा जो बाळा जो रे जो, गाई वासरा मुलाले करा जो बाळा जो रे जो. आठव्या दिवशी आठवी चौकी गोपा बाळंतीन नवती सनाती, सकया मिळोनी जागरण करीती जो बाळा जो रे जो, सकया मिळोनी जागरण करीती जो बाळा जो रे जो. नवव्या दिवशी नवस केला खेणे पाळणे वाहीन तुझला, कृष्णा बालक लागू दे मजला जो बाळा जो रे जो, कृष्ण बालक लागू दे मजला जो बाळा जो रे जो. दहाव्या दिवशी दहावी चौकी नाणी मोडून सावरल्या भिंती, मुठ भरल्या होत्या जो बाळा जो रे जो. मोठ भरल्या ओट्या दिव्या लावणी जो बाळा जो रे जो. 11व्या दिवशी 11वी चौकी यशोदा बैसली मंचकावरती. नवनाथाच्या कोरी नवनाथाच्या कोरी
नवनाथा कोरी काजळ भरी.
जो रे जो. बाळाच्या नाद उमटे मंदिरी जो बाळा जो रे जो. 12व्या दिवशी बारसे येती पोरोपरी पकवाने समर्थ करीती. लाडू मोदक खीर भरल्या वाट्या साखर मिळविती जो बाळा जो रे जो. 13व्या दिवशी 13वी चौकी बारीक मुने नेसून येती. मोर गणपती चौकड्यावरती जो बाळा जो रे जो. मोर गणपती चौकड्यावरती जो बाळा जो रे जो. 14व्या दिवशी 14वी चौकी नंदी महादेव परतून येती. गोपांचे मीठ बळीराम घेती जो बाळा जो रे जो. गोपांचे मीठ बळीराम घेती जो बाळा जो रे जो. 15व्या दिवशी 15वी चौकी नगरीच्या नाव घ्यावा एक म्हणती माधव घ्यावा. पालखीमध्ये देव मुरारी नाव ठेविले श्रीकृष्ण हरी जो बाळा जो रे जो. नाव ठेविले श्रीकृष्ण हरी जो बाळा जो रे जो. 16व्या दिवशी सोहळा केला गोपी गवळणीने कृष्ण आळविला. एका जनार्दनी पाळणा गाईला जो बाळा जो रे जो. एका जनार्दनी पाळणा गाईला जो बाळा जो रे जो. एका जनार्दनी पाळणा गाईला जो बाळा जो रे जो.
बाळकृष्ण महाराज की गोपाळकृष्ण महाराज की
जय.
जय.
दिसतच नव्हतं यात.